Okay sir. Sir, आत्ता जो आपण केस चार्ज घेतलेला आहे, या अगोदरच्या ज्या आपल्या इथल्या निरीक्षक होत्या मॅडम, यांची बदली करण्यात आलेली दुसऱ्या ठिकाणी. या ठिकाणी चार्ज घेतल्यानंतर या केसबद्दल आपल्याला काय वाटतं?
मी आजच सकाळी चार्ज घेतला आणि ही केस पाहिली. मी केसची माहिती घेतली तर केसमध्ये जो आरोपीकडनं निगृण प्रकारची जे मुलींवरती अत्याचार झालेले आहेत ते समाजामध्ये किंवा कोणाच्याही कशातही न बसणारे आहेत. अत्यंत निकृष्ट दर्जाचं त्यांनी ते काम केलेलं आहे समाजामध्ये. त्या आरोपीला जास्तीत जास्त कशी शिक्षा लागेल त्या दृष्टीने जो तपास आहे, त्या दृष्टीने पुरावे आहेत ते गोळा करण्याचे माझं आजच तो तपास माझ्याकडे दिला आहे. त्यामुळे त्याच्या दृष्टीने मी तपास करून त्या आरोपीला कशी जास्तीत जास्त शिक्षा लागेल याचा मी प्रयत्न करण्यात आहे. आणि मला त्यासाठी आणि हा जो गुन्ह्याच्या संदर्भात घडल्यामुळे बदलापूरमध्ये जो बंद पाळणार आहे किंवा निदर्शन होणार आहेत तर तो कुणीही सामान्य नागरिकांना त्रास होणार नाही याकरता करू नये अशी माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे.
जो आरोपी आहे त्याच्यावरती आता कुठल्या कलमांतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे आणि दोन मुलींची काहीतरी ही घटना आहे, त्या मुलींची तब्येत आता कशी आहे?
मुलींची तब्येत व्यवस्थित आहे, चांगली आहे. त्यांची मेडिकल आम्ही तपासणी करून घेतलेली आहेत. आणि आरोपीला ह्या नवीन कायद्यानुसार भारतीय न्याय संहिता ह्याच्यानुसार सेक्शन लावण्यात आलेले आहेत. तसेच पोस्को बाल संरक्षण अधिनियमाचे 2012 अन्वये देखील कलम लावण्यात आलेले आहे आणि आरोपीला मॅक्झिमम कशी शिक्षा जास्त लागेल या दृष्टीने आम्ही आमचे उत्तमरित्या काम करून आमचा अनुभव पणाला लावून त्याला शिक्षा लावण्याचा प्रयत्न करत आहोत.
सर, आता एक आपल्याकडे नवीन नियम आहे, शाळा आणि कॉलेजेसच्या अंतर्गत म्हणजे 100 मीटरच्या आतमध्ये परिसरामध्ये कुठल्याही बाहेरच्या व्यक्तीला अलाउड नाही. तसं आपल्या बदलापूर ईस्ट असतील किंवा बदलापूरमधील शाळा कॉलेजच्या बाहेर आपण काही नियोजन करणार आहात का?
आता ह्या गुन्ह्याच्या प्रकारावरून <clears throat> हा शाळेच्या अंतर्गत घडलेला आहे. शाळेच्या अंतर्गतली पण सुरक्षा आणि शाळेच्या परिसरातली पण सुरक्षा 50 मीटर असेल, 100 मीटर असेल, त्याच्यामध्ये जेवढं स्ट्रिक्ट करता येईल आणि मुलांना मनमोकळे शिक्षण घेता येईल याच्या पद्धतीने आम्ही प्रशासनाशी, शाळेच्या प्रशासनाशी आणि सामान्य नागरिकांशी किंवा स्थानिक नागरिकांशी चर्चा करून याच्यावरती उत्तमरित्या तोडगा काढत आहोत.
जे आता तिकडे शिकणारे मुलं आहेत त्यांच्या नातेवाईकांमध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे, त्यांना तुम्ही कशा पद्धतीचं आश्वासन द्याल?
भीती बाळगायचं काहीच कारण नाही आहे. महाराष्ट्र पोलीस सक्षम आहेत, ठाणा सिटी पोलीस सक्षम आहेत, तर त्यांनी कोणतीही भीती बाळगू नये आणि आपापल्या मुलांना शाळेत घालवावं. आम्ही शाळेतली पण सुरक्षा आणि शाळेच्या बाहेरची सुरक्षा अगदी कडक करणार आहोत. त्याबद्दल संबंधितांशी चर्चा चालू आहे आणि पुढील आठवड्यात मिटिंग ठेवणार आहोत. तर पालकांनी पण मिटिंग ठेवणार आहोत, तसंच आम्ही शाळेच्या पण मिटिंग ठेवणार आहोत. तर त्याला देखील आम्ही स्थानिक पुढारी नेते यांना उपस्थित ठेवून कुणीही भीती बाळगायचं कारण नाही, भीती बाळगू नये, आपण बिंदास राहावं. महाराष्ट्र पोलीस, ठाणे सिटी पोलीस अगदी सक्षम आहेत.
वेगवेगळ्या संस्थांमार्फत किंवा NGO मार्फत किंवा पार्ट्यांमार्फत, पक्षांमार्फत उद्या बदलापूर बंदची हाक देण्यात येणार आहे. त्यांना तुम्ही बदलापूर बंद हाकला समर्थन देतात की शांततेचं आव्हान करतात?
मी बदलापूरकरांना आव्हान करतो की तुम्ही कोणत्याही प्रकारचा बंद करू नका, त्यामुळे सामान्य नागरिकांना त्रास होतो. जे रोजीरोटीवाले असतात त्यांना, शाळेत जाणारी मुलं, नोकरदार, स्थानिक व्यवसाय करणारे, तर हा बंद करू नये. आम्ही पोलीस सक्षम आहोत. आपण आपले रुटीन व्यवहार ठेवावेत आणि ह्या गुन्ह्याच्या दृष्टीने आरोपीला शिक्षा लागेल याची आम्ही जबाबदारी घेत आहोत.
ठीक आहे, धन्यवाद सर. मित्रांनो, हे होते आपले किरण बालवडकर सर. त्यांची नुकतीच या बदलापूर ईस्ट पोलीस स्टेशनमध्ये नियुक्ती करण्यात आलेली या केसच्या संदर्भात आणि या तत्पूर्वी ज्या इथल्या निरीक्षक होत्या, मॅडम होत्या, त्यांची बदली करण्यात आलेली. तर सरांनी ज्या प्रकारे सांगितलं की बदलापूरकरांना एक आव्हान केलेलं आहे की उद्या किंवा येणाऱ्या काळामध्ये या केसच्या संदर्भात कुठल्याही प्रकारचे जर तुम्ही बंदचे हाक देत असाल आणि बाकीच्या इतर गोष्टी करत असाल तर सरांकडून शांततेचं आव्हान करण्यात आलेलं आहे आणि पूर्णपणे सर या गोष्टीमध्ये, या केसमध्ये लक्ष देत आहेत.